जय भवानी प्रसन्न आराध्य भगवान दलवी वाकस आणि विराज मोरे वाकस दोन बादला नऊ हजार बरोबर होते. त्यांना या ठिकाणी जोर दिले जे भोजेश्वर प्रसन्न लक्षा ग्रुप साईगाव. ही प्रेक्षणीय गाडी मैदानात जमले बघा. लवकरात लवकर जोर द्या.
जे हनुमान प्रसन्न मुक्काम आंबिवली लक्ष विजय झाल्यावर त्यांच्या कॉमेडीवाल्यासाठी शंभर रुपयाला आम्ही आभारी आहे, धन्यवाद.
तिकडे टिटवी निघाले.
मानकरी लक्ष्या.
टिटवी निघाले पालण्यासाठी जय चेरवा प्रसन्न तोंडरे पनवेल. ही बिंजोरची महत्वपूर्ण गाडी पायथ्यावर चालले पालण्यासाठी. इकडे गाडी पालणारे दीपक शेठ सावंत कडाव. गाडी बघा पायथ्यावर, सुंदर गाडी पलते शंकर आणि दबंगची गाडी. जय भोजेश्वर प्रसन्न मिल्खा बुंट्या ग्रुप सायगाव विरुद्ध सैतान ग्रुप गणेगाव शिवशंभ प्रसन्न आणि.